मुंबई-गोवा हायवे ह्या वर्षी तरी खड्डेमुक्त होईल का गणपती अगोदर?
कालच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं मुख्यमंत्र्यांनी गणेशोत्सवासाठी घेतली.
होईल. नाही नाही, एक आपल्या सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्याला खड्डे पडलेले आहेत, तो उशीर झालेला आहे त्याला, ह्याच्याबद्दल आमचं दुमतच नाही. त्याच्याला पांघरून घालण्याचं किंवा त्याला म्हणजे जसं आपण चांगल्या कामाचं श्रेय घेतो तसं रत्नागिरीमध्ये खड्डा पडला तो पण माझ्यामुळेच पडला म्हणून सांगितलं, मी असं दुसऱ्यावर पण ढकललं नाही. मुद्दा असा आहे की त्याच्या काही टेक्निकल बाबी ज्या आहेत आणि आपलं दुर्दैव आहे, आपल्या सगळ्यांचं, माझं तुमचं सगळ्यांचं दुर्दैव आहे की जे जे ठेकेदार मिळाले त्यांनी ते चांगल्या पद्धतीनं काम केलं नाही, ते सगळे अर्धवट टाकून गेले, त्याच्यामुळे आपल्या परिस्थिती अशी आलेली आहे. पण ते कारण देऊन उपयोगाचं नाही. आम्ही युद्धपातळीवर तो रस्ता होण्यासाठी काम करतोय आणि सन्माननीय गडकरी साहेबांनी जी तारीख दिलेली आहे डिसेंबरची, त्याच्यामध्ये तो रस्ता पूर्ण होईल अशी शक्यता आहे.
इथपर्यंत.
सर.